तर मित्रांनो, सध्या जी काही म्हाडाची कोकण मंडळाची जो सोडत आलेली किंवा जाहीर झालेली आहे त्याची ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे आणि आपण सातत्यानं वेगवेगळ्या प्रकल्पाबद्दलची माहिती पाहतोय. नेमकं ते लोकेशन कुठे आहे, लोकॅलिटी कुठे आहे, मार्केट व्हॅल्यू काय आहे, नेमकं एकंदरीत प्रकल्पाचे जे काही सविस्तर डिटेल आहे ते आपण वेगवेगळ्या भागातून पाहत आहोत. आणि अशातच एक अतिशय महत्त्वाचे कमेंट झाली ते म्हणजे दिघा येथील प्रकल्पाबद्दल, की दिघाचा प्रकल्प कसा आहे, आम्हाला तेथील लोकेशन दाखवा, लोकॅलिटी दाखवा, सॅम्पल फेअर दाखवा किंवा जे काही माहिती आहे ती आम्हाला माहिती द्या, अशा अनेक कमेंट्स आलेल्या होत्या. म्हणून आज आपण स्कीम कोड क्रमांक चारशे सोळा B K S Galaxy Realtors Digha Navi Mumbai येथील प्रकल्पाचा संपूर्ण आढावा घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे आर के property news. तर जो काही दिघ्याचा प्रकल्प आहे मित्रांनो, आपण पाहिले की नवी मुंबईतील अतिशय महत्त्वाचे ठिकाण आहे दिघा आणि ठाणे बेलापूर रोडवरतीच हे दिघा हे स्टेशन आहे. दिघा स्टेशनपासून अगदी वॉकेबल हा प्रकल्प आहे मित्रांनो आणि याची लोकॅलिटी मी तुम्हाला दाखवणारच आहे, कारण अनेकांनी विचारलं की सर मॅपमध्ये चुकीची माहिती देण्यात आलेली आहे आणि म्हणून कुठेतरी आम्हाला ते लोकेशन शोधण्यामध्ये वेळ लागतोय, आम्हाला सापडत नाही. पण काही टेन्शन घेऊ नका मित्रांनो, ते काम आमचं आहे, आम्ही ते लोकेशन शोधून काढू. नेमका लोकॅलिटी कशी आहे, ते सॅम्पल फ्लॅट सगळं आम्ही माहिती घेऊनच येणार आहोत. पण आज फक्त आपण प्रकल्पाचा सविस्तर तपशील पाहणार आहोत. प्रत्येक प्रकल्पाचे दोन दोन व्हिडिओ येतील मित्रांनो. सध्याच्या पहिल्या राऊंडमध्ये आपण फक्त प्रकल्पाचे डिटेल पाहणार आहोत आणि नंतर जेव्हा आपल्याला साईट व्हिजिटला परमिशन मिळेल तेव्हा आपण प्रत्यक्ष साईटला जाऊन पार्किंग कशी आहे, सॅम्पल फ्लॅट कशी आहे, लोकॅलिटी कशी आहे याची माहिती घेऊन येणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. तर मित्रांनो, जे काही ठाण्याचा प्रकल्प आहे, दिघ्याचा प्रकल्प आहे, तो चांगल्याच लोकेशनला आहे. तिथे ई डब्ल्यू एस उत्पन्न गटासाठी घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. लोकॅलिटीबद्दल मी नंतर बोलणारच आहे, पण इन्व्हेस्टमेंटच्या बाबतीमध्ये किंवा तुम्हाला गुंतवणूक करायची किंवा तुम्हाला भाड्याने द्यायचं असेल तर वेल अँड गुड चांगली घरे आहेत आणि ही सगळी घरे ई डब्ल्यू एस उत्पन्न गटासाठी असल्यामुळं बऱ्यापैकी कमी बजेटमध्ये ही घरे आपल्याला मिळत आहेत. जास्त उशीर न करता पाहूया या प्रकल्पाचा संपूर्ण तपशील एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला तर
तर या ठिकाणी पहा मित्रांनो, जे काही स्कीम कोड आहे दिघ्याचा तो आहे चारशे सोळा, Messrs B K S Galaxy Realtors E W S एकशे बारा या ठिकाणी जे काही घर आहेत. तुम्ही डिटेल पाहू शकता. सिरियल नंबर बावन्न बी जे काही ॲट पोस्ट दिघा नवी मुंबई या ठिकाणी घरे आहेत. कॅटेगरी मित्रांनो S C, S T, N T, D T, generalist म्हणजे सगळ्यात जवळजवळ कॅटेगरीसाठी घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. बिल्डअप एरिया त्रेपन्न पूर्णांक बावीस स्क्वेअर मीटर, कार्पेट एरिया एकोणतीस पूर्णांक एक स्क्वेअर मीटर, अर्थात जवळजवळ सव्वा तीनशे कार्पेट एरियाची ही घरे आहेत मित्रांनो. किंमत आहे अठरा लाख एकोणसाठ हजार सहाशे रुपये. ई एम डी भरायचे पाच हजार रुपये. एकूण बा एकशे बारा घरं उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आता इथे तुम्ही पहा रेरा नंबर दिलेला आहे, दोनही रेरा नंबर या ठिकाणी दिलेले आहेत, पन्नास नऊशे त्र्याहत्तर आणि दुसरा आहे रेरा नंबर एकावन्न आठशे अडुसष्ट. आता आपण नेमकं रेरा नंबर रेराच्या माही साईट साईटवर जाऊया आणि पाहूया नेमकं या प्रकल्पाबद्दल काय इतर माहिती आहे, कारण ते फ्लोअर प्लॅन किंवा लोकेशन मॅप इथे दिलेला नाहीये फक्त, आणि गुगल मॅप सुद्धा या ठिकाणी देण्यात आलेला नाही. तरी सुद्धा आम्ही तो प्रकल्प तुम्हाला दाखवणार आहोत गुगल मॅपच्या साहाय्याने. पण तत्पूर्वी आपण आता महारेराच्या साईटला जाऊ, या प्रकल्पाचे काय डिटेल्स आहेत, इतर डिटेल काय आहेत, कधीपर्यंत पोझिशन होऊ शकतं, कम्प्लिशन डेट कधी आहे, कधीपर्यंत तुम्हाला ताबा मिळू शकतो, ही सगळी माहिती आपण महारेरा साईटवरती जाऊन पाहणार आहोत. त्याशिवाय फ्लोअर प्लॅन कसं आहे, इमारतीचं स्ट्रक्चर कसं आहे, लेआउट कसं आहे, हे सगळं आपल्याला महारेरा साईटवरतीच दिसणार आहे. चला तर आपण आता जाऊया महारेराच्या साईटवरती. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, आपण आता महारेराच्या साईटवर आलेलो. साईट आहे H T T P slash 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 MahaRERA dot Maharashtra dot G O V dot in ही महारेराची साईट आहे. याच्यावरती आल्यानंतर आपण इथे महारेराचा प्रोजेक्ट जे काही पन्नास नऊशे त्र्याहत्तर हा आपण नंबर टाकलेला आहे. तुम्हाला नंबर परत दाखवतो. हा जो काही नंबर आहे आपण आता हा एंटर केलेला आहे, व्यवस्थित समजून घ्या, हा एंटर केलेला आहे. तर इथे आपण या प्रकल्पाची डिटेल आपण पाहूया. तर इथे एंटर केल्यानंतर सर्चमध्ये गेलं तर तुम्हाला मेपल वुड्स फेज वन असं नाव दिसेल, Messrs B K S Galaxy Realtors L L P. आता इथे बघा मित्रांनो, प्रकल्पाची डिटेल पाहण्यासाठी तुम्हाला इथे व्ह्यू डिटेल्स वरती जायचं आहे. व्ह्यू डिटेल्स जाण्यासाठी तुम्हाला इथे एक लॉग इन करावं लागेल, पास कॅप्चा कोड टाकून, आणि त्याच्यानंतर तुम्ही पुढे जाऊ शकता. तर हे मी कॅप्चा कोड टाकून घेतो, त्यानंतर तुम्ही प्रकल्पाला सबमिट असं करू शकता. इथे बघा प्रोजेक्ट डिटेल आलेले आहेत पन्नास नऊशे त्र्याहत्तर, डेट ऑफ रजिस्ट्रेशन सोळा मे दोन हजार तेवीस, साधारणतः दोन वर्षापूर्वी याची सुरुवात झालेली आहे. मेपलवूड पेज फेज वन एक याचं जे काही महत्वाचं सगळ्यात आहे मित्रांनो, जे प्रकल्प आहे सगळ्यात जे काही नवी मुंबईतील प्रकल्प आहेत, पोझिशन डेट दोन तीन वर्षानंतर चार चार वर्षानंतर आहे. तर इथे बघा एकतीस बारा दोन हजार अठ्ठावीस अशी पोझिशन डेट आहे. अर्थातच तीन वर्षानंतर ही तुम्हाला तीन ते साडेतीन वर्षानंतर ही घरे तुम्हाला पोझिशन मिळणार आहे. म्हणून प्लीज फॉर्म भरताना गडबड करू नका. तुम्हाला खरंच तीन वर्ष थांबू शकता का, साडेतीन वर्ष थांबू शकता का, चार चार वर्ष थांबू शकता का? आता ही फक्त पोझिशन डेट आहे, याच्यामध्ये एक्सटेन्शन पण मिळू शकतं, अजून एक दीड वर्ष पुढे वाढवू शकतात मित्रांनो, याची कुठेतरी दखल घ्या. आणि म्हणून हे फक्त अवेअरनेससाठी आम्ही ही गोष्ट तुम्हाला सांगतोय. म्हणून तुम्हाला अर्जंटली घर हवं असेल तर इथे फॉर्म भरू नका, पण तुम्हाला लॉंग टाइम तुम्ही थांबू शकता तर तुम्ही नक्कीच फॉर्म भरू शकता. इथे बाकी प्रकल्पाचे डिटेल मी तुम्हाला सांगत बसणार नाही. फक्त दिघा जो गाव आहे, नवी मुंबई दिघे, गट क्रमांक बावन्न दोन छप्पन आणि सत्तावन्न असा या ठिकाणी गट क्रमांक आहे. एम I D C आहे मित्रांनो, लँडलाईन जे काही M I D C pipeline M I D सीचा एरिया आहे त्या ठिकाणी ते घरं उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. याच्यानंतर तुम्ही पाहू शकता पुढे जे काही महत्वाचे डिटेल आहे मी तुम्हाला दाखवतो आता. जे प्रकल्पाचे डिटेल आहेत, अगोदरचे प्रकल्प यांनी बनवले, ज्या बिल्डरची जर हिस्ट्री पाहिली तर अगोदर त्यांनी खारघर, कोपरखैरणे, पनवेल, शिरढोण या ठिकाणी ही घरे बनवलेली आहेत, कम्प्लिटली बनवलेली आहेत. आणि त्याच्यानंतर हा एक्सपिरियन्स झाला, मागचा एक्सपिरियन्स त्यांचा. इथे दुसरं पहा मित्रांनो, आपल्याला आता आपल्या प्रकल्पाचे डिटेल पाहायचे आहेत. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता बिल्डिंग नंबर डी आणि एफ दोन प्रकारचे प्रकल्प या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहेत. बिल्डिंग नंबर डी मध्ये एकूण चौवेचाळीस सँक्शन फ्लोअर आहे, चौवेचाळीस मजल्याचा तो टावर आहे आणि बिल्डिंग एफ चौतीस मजल्यांचा टावर आहे. लक्षात घ्या, डी आणि एफ दोन टावर आहेत. आता इथे बघा डी मध्ये टू बी एच के चे फ्लॅट आहेत, डी मध्ये थ्री बी एच के आणि फोर बी एच के आहेत आणि एफ मध्ये वन बी एच के चे थर्टी नाईन फ्लॅट उपलब्ध केलेले आहेत. म्हणजे हे जे काही एफ बिल्डिंग आहे ती म्हाडासाठी बनवलेली आहे, जिथे जे काही कार्पेट एरिया एकोणचाळीस स्क्वेअर फीटची दोनशे बासष्ट घरे, त्याच्यापैकी आपल्याला किती मिळतील हे माहित नाही नेमकं. एकशे बारा टोटल संख्या आहे दोन्हीची मिळून दोन्हीची मिळून याचाच अर्थ मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, जे काही रेरा नंबर दिला आहे दोन्ही रेरा नंबरचे मिळून एकशे बारा घरे आहेत. आता या रेरा नंबरमध्ये किती आहेत, या रेरा नंबरमध्ये किती आहेत हे आपल्याला याच्यातून कळणार नाहीये, पण अंदाज आहे की एफ बिल्डिंग ही फक्त ई डब्ल्यू एस साठी आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला वन बी एच के ची थर्टी नाईन कार्पेट एरियाची घरे बनवल्याचं दिसून येत आहे. आणि थोडं खाली स्क्रॉल केलं तुम्ही तरी इथे तुम्हाला दिसून येईल की सगळे जे काही लेआउट आहेत ते लेआउट प्रॉपरली देण्यात आलेले आहेत. लेआउटला क्लिक केल्या केल्यानंतर तुम्हाला सगळे लेआउट दिसतील मित्रांनो की नेमकं त्यांचं काय प्लॅन आहे, कशा प्रकारे ते घराचं नियोजन करत आहेत, लेआउट कशा प्रकारचं आहे, त्याच्यात काय काय सँक्शन आहे, सगळं त्याच्यात दिलेलं आहे. आणि या ठिकाणी हा लेआउट बघा मित्रांनो, या ठिकाणी किती टोटल ज्या काही इमारती आहेत त्या किती इमारती आहेत एकूण तुम्ही पाहिलं की डी ई एफ आपल्याला दिलेलं आहे इथे. तर इथे building number one, building number one stilt plus thirty eight, इथे बघा बिल्डिंग ए, तर विंग वाईज बिल्डिंग दिलेली आहे मित्रांनो. Building number A thirty eight फ्लोअरची building आहे, बिल्डिंग बी थर्टी एट फ्लोअरची बिल्डिंग आहे, बिल्डरांची बिल्डिंग आहे, building number C thirty eight फ्लोअरची आहे, building number D thirty eight फ्लोअरची आहे, म्हणजे ह्या बिल्डरांच्या बनवलेल्या आहेत. आणि building number E, A B C D E हे सगळे बिल्डिंग ज्या आहेत बिल्डरांच्या आहेत, प्रायव्हेट बिल्डरांनी बनवलेले आहेत. पण इथेच ई डब्ल्यू एस साठी म्हाडासाठी वेगळी बिल्डिंग बनवलेली आहे, जी आहे बिल्डिंग एफ. जसं आपण अगोदर बघितलं की बिल्डिंग एफ मध्ये घरे आहेत, तर ही आहे मित्रांनो बिल्डिंग एफ. इथे बघा म्हाडा असं लिहिलंय, स्टील प्लस ट्वेंटी नाईन, म्हणजे सगळी घरे याच इमारतीमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला म्हाडासाठी सेपरेट बिल्डिंग मिळणार आहे, म्हाडाची घरे ही बिल्डरांच्या इमारतीमध्ये मिळणार नाहीत. म्हणजे तुमचं एंट्रन्स वेगळा असेल, एक्झिट वेगळा असेल, ही सगळी अम्युनिटीज वेगळ्या असणार आहेत. आता या ठिकाणी बिल्डिंग नंबर एफ चा आपण प्लॅन बघतोय मित्रांनो. फक्त जे काही म्हाडासाठी राखीव बिल्डिंग आहे, बिल्डिंग नंबर एफ चे आपण डिटेल बघतोय. एफ जे काही दिलेलं आहे तुम्ही पाहू शकता, stamp of approval building number F. या ठिकाणी आपण फ्लोअर वाईज पाहू शकतो काय कशा कशा कार्पेट एरिया किंवा लेवल लेवल कशी दिलेली आहे. एकोणतीस मजल्यापर्यंत या ठिकाणी आहेत मित्रांनो घरे. तर इथे मी बाकीच्या गोष्टी सांगत बसणार नाही, फक्त एवढं सांगेल की जे काही फ्लोअर प्लॅन आहे नेमका कसा आहे, बिल्डिंगचा एंट्रन्स एक्झिट कसा असणार आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता हे काही स्टिल्ट आहे, स्टिल्ट अर्थातच ग्राउंड फ्लोअरचं या ठिकाणी अप्पर स्टिल्ट लेवल दिलेली आहे. अप्पर स्टिल्ट लेवलमध्ये तुम्ही पाहू शकता या ठिकाणी लोअर स्टिल्ट हे खालचे एकदम ग्राउंड फ्लोअरला देण्यात आलेलं आहे, ज्या ठिकाणी आपल्याला मीटर रूम म्हणा किंवा डेक म्हणा, डक एंट्रन्स एक्झिट म्हणा, तर या इमारतीचं एंट्रन्स इथून असणार आहे. एंट्रन्स
एंट्रन्स असणार आहे, इथे स्टेअरकेस असणार आलेले आहेत, इकडे मीटर रूम देण्यात आलेला आहे.
दोन लिफ्ट
आता ही एवढं महत्त्वाचं नाही मित्रांनो, आपल्याला फक्त सॅम्पल महत्त्वाचं आहे, जे फ्लॅटचं सॅम्पल आहे. इथून आपल्याला एंट्री मिळणार आहे या घरासाठी. इथून एंट्री केल्यानंतर इथे पाहू शकता हा पॅसेज आहे, हा पूर्ण पॅसेज आहे. या ठिकाणी पाहू शकता हा पॅसेज आहे. आणि पॅसेजच्या नंतर इथे आपल्याला फ्लॅट वाईज जर तुम्ही एंट्री करायची म्हटलं तर इथे आपल्याला जो काही फ्लॅट आहे तो फ्लॅट पहिला दिसतो इथे.
तर अशा प्रकारचे ते फ्लॅट आहे मित्रांनो. तुम्हाला थोडं मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय, पण ते बघा या ठिकाणी थोडं प्रॉब्लेम येतोय. इथून एंट्री केल्यानंतर, घरात एंट्री केल्यानंतर पहिली लिव्हिंग रूम आहे. लिव्हिंग रूमच्या नंतर इकडे किचन आहे. किचनच्या समोरच टॉयलेट बाथरूम आहे आणि इकडे मास्टर बेड देण्यात आलेला आहे. सगळ्यात पॉझिटिव्ह बाब आहे मित्रांनो, या ठिकाणी दोन टॉयलेट बाथरूम आहेत, म्हणजे मास्टर बेड या ठिकाणी देण्यात आलेला आहे. एवढं आहे की फक्त आता बाल्कनी वगैरे तुम्हाला या ठिकाणी देण्यात आलेली नाही, काही दिसत नाही, बाल्कनी इथे चिन्ह दिसत नाहीयेत. इकडे तुम्ही थोडं आलात तर इकडे सुद्धा बघा, इथे दुसरा एक फ्लॅट आहे, लिव्हिंग रूम, किचन, इकडे बेडरूम म्हणजे पहिलं टॉयलेट बाथरूम आणि मास्टर बेड, म्हणजे सगळ्यांचं स्ट्रक्चर जवळजवळ सारखं आहे. इकडे पण बघा लिव्हिंग रूम, किचन, बेडरूम, तर असं फक्त याच्यात बाकी काही फरक नाही मित्रांनो. कार्पेट एरिया सुद्धा जवळजवळ सारखा आहे, थोडाफार फरक पडू शकतो, पण हे अशा प्रकारची घरे आहेत. तुम्हाला एक अंदाज येईल याच्यामुळे की किती लिव्हिंग रूम, किचन आणि बेडरूम हे अशा प्रकारचं स्ट्रक्चर या स्ट्रक्चर या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. इकडे पण बघू शकता, म्हणजे जर एकंदरीत विचार केला या ठिकाणी तर तुम्ही एका फ्लोअरला जर विचार केला, एका फ्लोअरला किती घरे आहेत असं जर विचारलं तर ते सुद्धा तुम्ही पहा या ठिकाणी. स्टील जो काही आहे, स्टीलमध्ये सहा फ्लॅट या ठिकाणी म्हाडाचे उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. यानंतर मित्रांनो आपण जे काही एफ बिल्डिंग आहे, एफ बिल्डिंगमध्ये जे काही फ्लोअर प्लॅन आहेत म्हणजे पंधरावा, वीसवा, ट्वेंटी फिफ्थ हे जे काही वरचे हायर फ्लोअर आहेत तिथे सुद्धा आपण स्ट्रक्चर पाहूया कशा प्रकारे तिथे किती फ्लॅट आहेत एकूण. इथून एंट्री केल्यानंतर आपल्याला पाहिजे खाली जे काही एंट्री आहे, इथे लिफ्ट एरिया आहे, हा पॅसेज आहे, तर इथे मात्र तुम्ही फ्लॅटची संख्या पाहू शकता जास्त झालेली आहे. या ठिकाणी मित्रांनो एका फ्लोअरला सात फ्लॅट आहेत, इकडे चार आणि इकडे तीन, आणि एका रूमचा हा रेफ्युजी एरिया, म्हणजे रेफ्युजी एरिया फक्त पंधरा वीस अशा काही ठराविक फ्लोअरवरतीच करण्यात आलेला आहे. बघा tenth, fifteen, twenty eighth, twenty fifth इथेच रिफ्युजी फ्लोअर प्लॅन बनवण्यात आलेले आहेत. बाकी याच्यावरती तुम्हाला आठ आठ फ्लॅट एका फ्लोअरवरती या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. मी परत तुम्हाला दाखवतो मित्रांनो, या ठिकाणी अशा प्रकारची घरे आहेत, लिव्हिंग रूम, किचन आणि मास्टर बेड अशा प्रकारची घरे या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आता एकंदरीत मॅपच्या साहाय्याने आपण पाहू मित्रांनो नेमका तो प्रकल्प कुठे आहे. आणि काही विचारलं की सर लोकेशन म्हाडाने अपडेट केलेले नाही आहेत किंवा त्यांनी प्रॉपर दिलेले नाहीत, काही टेन्शन घेऊ नका मित्रांनो, आम्ही त्यासाठीच आहोत. ते सगळे लोकेशन कुठे आहेत काय नाही आम्ही सगळे ते शोधून काढून तुमच्यापर्यंत पोहोचू. तर तुम्हाला आता पहिलं मी दिघा स्टेशनचं तुम्हाला लोकेशन दाखवतो, तिथून तुम्हाला दाखवतो की नेमका तो प्रकल्प कोणत्या ठिकाणी आहे. बी के एस रिअल्टर्स मॅपलवूड असं त्याचं नाव आहे, जे आपण या महारेरा साईडवरती पाहिलेलं आहे, म्हणून तुम्ही त्याचं नावसुद्धा प्रॉपरली लक्षात घ्या, Maplewood phase one B K S Galaxy असं त्याचं नाव आहे. तर आता नेमका जे काही गुगल मॅप आपण बघतोय मित्रांनो, तर गुगल मॅपच्या सहाय्याने मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर पहिले मी तुम्हाला Digha railway station, Digha railway station जे ट्रान्स हार्बर मार्गावरती आहे ते पहिले मी तुम्हाला दाखवतो, तुम्ही पाहू शकता. तर हा पूर्ण नवी मुंबईचा एरिया मित्रांनो, हा पूर्ण नवी मुंबई, इकडे ठाणे वंदना बस स्टॉप, नवी मुंबई, इकडे एरोली अशा प्रकारचा हा एरिया आहे. या साईडला मुंबईची पहाडी आहे, डोंगर आहेत आणि इथेच तो प्रकल्प देण्यात आलेला आहे. तुम्हाला मी थोडं झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करतोय.
थोडा व्हिडिओ मोठा होईल मित्रांनो, कारण याचं सगळे डिटेल आम्ही कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. नेक्स्ट भागामध्ये आपण सॅम्पल फ्लॅट किंवा लोकॅलिटी प्रत्यक्ष साईटला जाऊन तेथील आपण व्हिडिओ बनवणार आहोत. आता इथे पाहू शकता मित्रांनो, हा आहे दिघा railway station. Digha railway station जे नव्याने बसवलेलं आहे. इथे पहा दिघेगाव आणि हे दिघा रेल्वे स्टेशन, पूर्ण हे जे दिसतंय हे स्टेशन आहे मित्रांनो, दिघा रेल्वे स्टेशन. आणि रेल्वे स्टेशनच्या बाजूला इथे बघा रेल्वे स्टेशनची एंट्री आहे रेल्वे स्टेशनची. आणि हा ठाणे बेलापूर रोड अतिशय चांगल्या प्राईम लोकेशनला घर आहेत मित्रांनो, म्हणजे ठाणे बेलापूर रोड आहे. ठाणे बेलापूर रोडच्या बाजूलाच तुम्हाला जे काही हॉटेल मुंबई एक्सप्रेस दिसते, त्याच्या बाजूला जे काही कन्स्ट्रक्शन दिसतंय बिल्डिंगचं, तेच आहे जे बी के एस रिअल्टर्स मेपलवूडचा प्रोजेक्ट आहे. आता तुम्ही म्हणाल सर हे कसं काय, इथे बघा बी के एस कॉर्पोरेशन, बी के एस कॉर्पोरेशनला अजून थोडं झूम केलं, अजून थोडं झूम केलं तर तुम्हाला गॅलेक्सी मेपलवूड असं इथे नाव दिसेल. आणि हे जे हा जो काही प्रकल्प आहे तो गॅलेक्सी मेपलवूडचा प्रकल्प आहे, लक्षात घ्या. आणि इथे मी परत सांगतो की म्हाडासाठी मला वाटतं वेगळी इमारत त्या ठिकाणी बनवण्यात येणार आहे. जवळजवळ एकशे बारा घरे असल्यामुळं इमारत वेगळी बनवली जाईल या ठिकाणी. पण हा जो काही कन्स्ट्रक्शनचा एरिया आहे मेपलवूड जे काही गॅलेक्सी आहे तिथे इथेच ही सगळी दुकानं सॉरी घरं उपलब्ध केली आहेत. इकडे थोडा स्लम एरिया दिसतो मित्रांनो, तुम्ही पाहू शकता थोडा स्लमचा एरिया आहे इकडे. आणि इकडे बाकीचं तुम्ही नंतर मग इकडे बाकीचा ठाणे एरिया जो काय तो ठाणे एरिया इकडे सुरू होतो. ठाणे आणि नवी मुंबईच्या बॉर्डरला ही घरं आहेत मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. म्हणून एकं एकंदरीत स्टेशनपासून ते वॉकेबल आहे, जे काही ठाणे बेलापूर रोड आहे तिथून अगदी जवळच आहे आणि म्हणून हाच एरिया आहे. इथे आम्ही लवकरच साईट व्हिजिट करून तेथील संपूर्ण माहिती आम्ही घेऊन येणार आहोत. तर एकंदरीत तुम्हाला फ्लोअर प्लॅन समजला असेल, लोकॅलिटी समजली असेल, नेमका कुठे आहेत, आता नेमका मार्केट व्हॅल्यू काय आहे हे आता आपण समजून घेणार आहोत. तुम्हाला पूर्ण लोकॅलिटी समजलेली असेल. आता आपण आलो मित्रांनो गुगल मॅप सॉरी त्यांच्या साईटवरती जे काही नाईन्टी एकर डॉट कॉम म्हणा, हाऊसिंग डॉट कॉम म्हणा, हे सगळे इथे तुम्ही प्रॉपरली पाहू शकता. तर बी के एस ऐरोली अपार्टमेंट दिघे, आता ऐरोली जवळच हा एरिया मित्रांनो, खरं तर ऐरोलीमध्ये जिथे सांगितलेलं आहे की ऐरोलीतला हा एरिया आहे. तर दिघेचं इथे जे काही न्यू लॉन्च आहे हा प्रकल्प नव्याने बनवण्यात आलेला आहे, त्याचं काम सध्या सुरू आहे. इतर डिटेल या ठिकाणी बाकीचे उपलब्ध करून दिलेले नसले तरी फक्त एवढीच माहिती दिलेली आहे की त्यांनी न्यू लॉन्च हा अपार्टमेंट आहे आणि किमतीच्या बाबतीत तिथे काहीच दिसत नाहीये. मी पुढच्या दुसऱ्या साईडवर व्हिजिट करण्याचा प्रयत्न करतोय. आता इथे पहा मित्रांनो बी के एस मेपलवूड जे काही आहे ठाणे बेलापूर रोड कळवा या ठिकाणी हे तुम्ही प्रकल्प पाहू शकता. आता हे नेमकं ऐरोली म्हणून दाखवतंय. B K S Maplewood phase one possession दोन हजार एकोणतीस, पोझिशन दोन हजार तीस. आता पोझिशन मात्र खूप उशीर होऊ शकते मित्रांनो, त्याचा अंदाज घेऊनच तुम्ही ही सगळी माहिती घ्या. साईज आहे सहाशे तीस. आता इथे सहाशे तीस कार्पेट एरिया दिलेला आहे, पण आपला जो आहे सव्वा तीनशेचा एरिया आहे मित्रांनो. कदाचित या साईटवरती बाकीचे अपडेट पूर्णपणे केलेले नाही आहेत. मी परत अजून शोधण्याचा प्रयत्न करतोय. इथे पाहू शकता मित्रांनो तुम्ही मॅपलवूड जे काही दिघे आहे इथे वन बी एच केची अंदाजित प्राईज नव्वद लाख आहे. या ठिकाणी जे काही बिल्डर विकतायत त्यांचा कार्पेट एरिया जवळजवळ सव्वा चारशे कार्पेट एरिया मित्रांनो, जे ते त्या ठिकाणी नव्वद लाखाला विकत आहेत आणि आठशे चाळीसचा कार्पेट एरिया आहे जो एक कोटी शहाऐंशी लाखाला विकला जात आहे, लक्षात घ्या. आणि हे प्रायव्हेट बिल्डरांचे आहे, त्यांना ॲम्युनिटीज भरपूर असतात, त्या ॲम्युनिटीजप्रमाणे ही किंमत लावलेली आहे. पण आपल्याला म्हाडाला वेगळी इमारत असेल तर ॲम्युनिटीज मिळणार नाहीत, त्याच्यामुळं मेंटेनन्स थोडं कमी असेल. पण इथे वन बी एच केची किंमत नव्वद लाख आहे आणि इथे म्हाडाची किंमत जे काय आहे आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे की म्हाडाची जी काही किंमत आहे ती फक्त अठरा लाख एकोणपन्नास हजार एवढी आहे, एकोणसाठ हजार एवढी आहे. पण इथे मात्र अदर चार्जेस तुम्हाला लागणार आहेत मित्रांनो, बारा लाखापर्यंत अदर चार्जेस तुम्हाला लागू शकतात. किंवा बारा ते पंधरा लाख तुम्ही ॲडिशनल वरती धरून चला. इतर चार्जेस जे बिल्डराकडून लावले जातील, डेव्हलपमेंट चार्जेस असतील, जी एस टी असेल, याचे अजून क्लेरिफिकेशन करण्यात आलेलं नाही, पार्किंग चार्जेस आहेत, तर तिथे मात्र बिल्डर तुम्हाला थोडंफार लुटू शकतात. म्हणून ही अठरा लाख एकोणसाठ हजार ज्या किंमत आहे ही तेवढीच फायनल पकडू नका, याच्यामध्ये अजून पन बारा बारा ते पंधरा लाख रुपये ॲड करूनच तुम्ही ती कॉस्ट पकडा, म्हणजे बत्तीस लाखाच्या आसपास तुम्हाला ही घरे जाऊ शक अठरा लाख जरी दिलं असलं तरी दहा लाख जरी वाढले तरी अठ्ठावीस म्हणजे तीस लाखापर्यंत हे घर तुम्हाला कदाचित जाऊ शकतं. It is depend upon builders charges, हे सगळं बिल्डरांचे चार्जेसवरती डिपेंड आहे, ते कितीही लावतात त्याला काहीही मर्यादा ठेवण्यात आलेली नाही. म्हणून इथे सुद्धा तुम्ही फॉर्म भरताना थोडा विचार करा. आणि पोझिशन डेट सुद्धा तीन ते चार वर्षानंतर दाखवते, साईटवर तर दोन हजार एकोणतीस दाखवते, काही काही ठिकाणी दोन हजार तीस पण दाखवते. आता याच्यामध्ये काय आपण दिलेली आहे पोझिशन डेट ते आपण चेक करूया. या ठिकाणी अमेनिटीज काय काय आहे तर पॉवर बॅकअप आहे, सिक्युरिटी आहे चोवीस तास, सी सी टी व्ही आहे, लिफ्ट आहे, ट्रीटेड वॉटर प्लांट आहे, वॉटर सप्लाय आहे चोवीस तास, intercom facility, day care centre, kids play area, kids pool, senior citizen अशा वेगवेगळ्या फॅसिलिटी या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेल्या. गझेबो आहे, स्केटिंग रँक आहे, पण हे सगळं म्हाडाला मिळेल याची गॅरंटी नाही मित्रांनो. जर हे जर mhada म्हाडाला जर त्यांनी अवेलेबल केलं तर याचे अजून चार्जेस वाढू शकतात, त्याचे चार्जेस तुम्हाला वेगळे बिल्डरांकडून लावले जाऊ शकतात. पण पोझिशन ज्याचं अजून इथे कुठलंही मेन्शन करण्यात आलं नाही. साधारणतः तुम्ही पकडा की तुम्हाला ते तीन ते चार वर्षांतर याचं पोझिशन मिळणार आहे. अशा प्रकारचा हा एरिया या ठिकाणी दाखवण्यात आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर बाकीचे ही जी काय दिसते बाजूला ही माझ्या मते म्हाडाची इमारत असावी, जे स्पेशल वेगळी बांधण्यात येणार आहे. बाकीचे तुम्ही तुम्ही फ्लोअर प्लॅन पाहिलं असेल की म्हाडाची इमारत ही एकदम कॉर्नरला देण्यात आलेली आहे. तर ही जी एकोणतीस मजल्याची इमारत आहे हीच आहे, बाकीच्या चौतीस मजल्याच्या आहेत, पण ही एकोणतीस मजल्याची इमारत जी म्हाडासाठी असणार आहे. असा आमचा वैयक्तिक अंदाज मित्रांनो, ते साईटला गेल्यानंतर समजणार आहे आणि लवकरच आम्ही साईटला जाऊन तेथील संपूर्ण माहिती घेऊन येणार आहोत. मी परत सांगतोय, याच्यात जे काही कॉस्टिंग दिलेली आहे म्हाडाने त्याच्यामध्ये बऱ्यापैकी वाढ होऊ शकते मित्रांनो, दहा पंधरा लाखाची वाढ होऊ शकते. तो अंदाज पकडूनच तुम्ही यासाठी ऑनलाईन अर्ज करा. तुम्हाला Homeloan होईल का किंवा काय बाकीच्या गोष्टी होतील का याचा तुम्ही आत्ताच अंदाज लावून ठेवा. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी आम्ही तुम्हाला आजूबाजूचं लोकॅलिटी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. गॅलेक्सी प्रकल्प जो काही ते संपूर्ण गॅलेक्सीचे जे कामं दिसतात हे सगळे क्रेन्स दिसतात, इथे त्या प्रकल्पाचं काम सध्या सुरू आहे. आणि तुम्ही बाजूचा एरिया पाहू शकता कशा प्रकारचा हा एरिया आहे. तुम्हाला एक अंदाज येईल की नेमका लोकॅलिटी कशा प्रकारची आहे. हा रोड आहे मित्रांनो, जो छोटा रोड तिथून गेलेला आहे प्रकल्पापासून, आणि त्याच्यासमोरच इतर जे काही कमर्शियल प्रकल्प आहेत ते सुद्धा या ठिकाणी कमर्शियल प्रकल्प तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे आहेत. आणि हाच रोड आहे जो तुम्हाला गॅलेक्सीकडे घेऊन जाणारा आहे. जे काही गॅलेक्सीचा प्रकल्प आहे तिकडे तुम्ही पाहू शकता या ठिकाणी.
बघा, हे गॅलेक्सी प्रोव्हिजो जे जे नाव दिसतंय इथूनच तो प्रकल्प आहे. तुम्ही आतमध्ये जाऊन त्या प्रकल्पाची माहिती घेऊ शकता. आजूबाजूचं फक्त लोकॅलिटी दाखवण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न करत आहे. तर याच ठिकाणी अशा प्रकारचा हा मेन रोड आहे, रोडला लागूनच हा एंट्रन्स आहे. इथे फक्त कुठली तरी भिंत आहे, जो मला वाटतं वॉल आहे, कुठली तरी मोठी कंपाऊंड वॉल आहे. पण इथे आतमध्ये गॅलेक्सी प्रोव्हिजो इथे आतमध्ये गेल्यानंतरच मला वाटतं इथेच तुम्हाला सगळ्या गोष्टी ज्या काही आहेत. आता नाव हे वेगवेगळं आहे मित्रांनो, प्रकल्पाचं नाव अलग अलग देण्यात आलेलं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, इकडे हे इमारतीचं काम सध्या सुरू आहे आणि इथून आपल्याला आतमध्ये जायला थोडी एंट्री मिळत नाही याच्यावरनं. पण नक्कीच अशा प्रकारचा हा प्रकल्प आहे. आजूबाजूची लोकॅलिटी नक्कीच तुम्हाला समजली असेल. इथे जे काही ते बिल्डरांचं जे काही प्रायव्हेट बिल्डरांचं ऑफिस आहे ते सुद्धा या ठिकाणी या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारचा हा प्रकल्प आहे ज्या ठिकाणी तुम्ही आपल्याला हा म्हाडाची घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. तर एकंदरीत तुम्हाला समज असेल मित्रांनो की नेमका दिघा येथील प्रकल्प जो काही बी के एस गॅलेक्सी रिअल्टर्स त्याची संपूर्ण माहिती आपल्याला मिळाली असेल. याच्या त्याचं नाव मेपलवूड असं त्याच्यात देण्यात आलेलं आहे. मेपलवूड फेज वन आणि फेज टू अशा दोन फेजमध्ये ही घरे बनवली जात आहेत आणि एफ बिल्डिंग जी काय एफ विंग जी आहे जी काय ती म्हाडासाठी राखीव ठेवण्यात आलेली आहे. आता एकंदरीत लोकॅलिटी तुम्ही पाहिलेली आहे, कनेक्टिव्हिटी तुम्ही पाहिलेली आहे. फक्त एवढं आहे की मित्रांनो तुम्हाला आजूबाजूला सगळं काही मिळेल, शाळा, कॉलेज, तुम्हाला मार्केट सगळं काही जवळच आहे. ठाणे तुम्हाला तिथून अगदी जवळ आहे, ऐरोली जवळ आहे, चांगल्या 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 शाळा त्या ठिकाणी जवळ आहे. त्याच्यामुळे तुम्हाला शाळेचे सुद्धा टेन्शन घ्यायची गरज नाही, मार्केटचं टेन्शन घ्यायची सुद्धा आवश्यकता नाही. पुढील भागात आपण इतर प्रकल्पाची जे काही सविस्तर माहिती.